डॉक्टर साहेब, आता जो हा गहू आहे ब्याण्णव चौऱ्याण्णव, तर आपण या प्रोडक्शन प्लांटला प्रोडक्शन प्लांटला आपण इथं आलोय. तर आमच्या शेतकऱ्यांना अशी माहिती हवी की आपण जेव्हा बी हार्वेस्ट करतो, बरोबर, जेव्हा बी येतं आपल्याकडे, तर ते कुठल्या कुठल्या प्रोसेसमधनं येतं, त्यात आपलं कॅरेक्टरायझेशन काय, ते पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव इतर वाहनांपेक्षा प्रोसेसिंगमध्ये वेगळेपणा काय दाखवते, याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
नमस्कार सूरज. ऍक्च्युली पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव मोस्ट पॉप्युलर व्हरायटी आहे आणि ही जी मशीन तुम्ही बघताय ना, ही जी मशीन आहे ना, ही फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे.
ओके
इथं आपण जेनेटिकल प्युरिटीचं तर लक्ष आपण फील्डमध्ये ठेवतोच, पण फिजिकल प्युरिटी पण आपण एकदम हाय लेवलची मेंटेन करतो.
ओके
त्याचं एक स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस आहे मी तुम्हाला दाखवतो. या तर तो भुसा आहे, छोटे दाणे आहेत, तुटलेले दाणे आहेत, कचरा आहे, काही ब्रोकन सीड आहेत, सगळे काही आपण काढतो.
ओके कचरा आहे,
ही हे रॉ मटेरियल हा हा ह्या रॉ मटेरियलची जीओटी टेस्टिंग झालेली आहे, जेनेटिकली प्युअर आहे आणि जे इम्प्युअर होतं ते आपण डिस्कार्ड केलेलं आहे.
हे रॉ मटेरियल आपण इथं आता इनटेक करतो, इथं टाकतोय. Okay ओके ओके
तर जे काही मटेरियल इथं पॅकिंगसाठी येतं ते जेनेटिकली प्युअर मटेरियल तुमच्याकडे येतं.
okay
तर ही जी मशीन तुम्ही बघताय ही फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे.
ओके
हे फीडर आहे, हॉपर ज्याला म्हणतात, इथून लिफ्ट होतं मटेरियलवर.
okay
ह्यामध्ये तीन मशिनरी लागलेले आहेत. प्री क्लीनर ज्याच्यात भुसा वगैरे सगळा निघून जातो, फाईन क्लीनर ज्याच्यात अंडरसाईज दाणे, तुटलेले दाणे ते सगळे काही निघून जातात आणि ऑटोमॅटिक ग्रॅव्हिटी सेपरेटरवर जातो.
भुसा निघायचं. ओके,
ग्रॅव्हिटी सेपरेटर मध्ये पण छोट्या आकाराचे दाणे आणि मोठ्या आकाराचे दाणे वेगवेगळे निघतात.
वेगवेगळ्या होत,
छोट्या आकाराचे दाणे आपण डिस्कार्ड करतो आणि प्रॉपर साईजचे दाणे,
एकसारख्या साहित्यात आणि आपल्या.
आपली कोणतीही बॅग पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णवची खोलून बघाल, प्रत्येक दाणा एकसारखा असेल. मी तुम्हाला जिथून आउटपुट निघतो तिकडे जाऊ आपण.
ओके,
या वीस किलोच्या वर दोनशे वीस ग्राम आपण टाकतो.
बरोबर
याची तुम्ही फिजिकल प्युरिटी बघा, फिजिकल प्युरिटी कसला एकदम सोनेरी मोत्यासारखा दाणा आहे.
बरोबर बरोबर. आणि हे पूर्ण एंड प्रोडक्ट आता हे पॅक करून रेडी.
एंड प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये आपण कीड लागू नये म्हणून सेल्फॉसची एक गोळी प्रत्येक सेल्फॉस प्रत्येक बॅगमध्ये एक गोळी टाकलेली आहे.
ओके, सेल्फ प्रत्येक बॅग मध्ये.
एक स्पेशल आपण ह्या वर्षी इम्पोर्टेड एक केमिकल देतोय शेतकऱ्यांना आपल्या गव्हाला लावायला, जे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, थायरम ते तर आहेच, त्याच्यासोबत एक इम्पोर्टेड चांगलं जर्मिनेशन व्हावं आणि उत्पादन जास्त यावं, त्या दोन्हीसाठी आपण एक पर्टिक्युलर हा एकसारखं जर्मिनेशन आणि जर्मिनेशन एकसारखं झालं, व्हिगर चांगला वाढला, हा मुळे चांगले येतात आणि उत्पादन जबरदस्त येते.
ओके, हो, ते कंपल्सरी आहे. बरोबर, जर्मिनेशन एकसारखं होण्यासाठी. ओके, मुळी चांगली नाही उत्पादन. बरोबर.
त्याच्यामुळे कोणत्याच कंपनी नाही, पण आपण हे स्पेशल प्रयोग करतोय. आणि
ओके, स्पेशली आपण यात नवीन इनोव्हेटिव्ह म्हणून देतोय
हा आपण सर्व शेतकऱ्यांना तुम्हाला सांगायचं की आपण एक स्पेशल त्यांना बायो बायो प्रोडक्ट देतो, बायो आहे.
बायो प्रोडक्ट. आणि याची प्रोसेस कशी मिक्स करण्याची?
त्याची हे दोन्ही तोडायचे तुम्हाला, आणि दोनशे मिली पाण्यामध्ये ह्याला विरघळायचं, गव्हाला पट द्यायचा आहे, सावलीमध्ये सुकवायचं आहे आणि पेरायला पेरा पेरायला वापर.
ओके, मिक्स करून घ्यायचं, हो, रूम टेम्परेचर ठेवायचं आणि पेरायला सुरुवात करायची. आता हे नवीन जी कन्सेप्ट आलेली आहे, बरोबर,
हा हा काढा त्याला. साथी ऍप जी आहे, साथी ऍप,
हो, साथी ऍप साठी जी आहे.
त्याच्यात तुम्ही बघू शकता क्यू आर कोड आपला आलेला आहे.
ओके, इथं स्कॅन केल्यावर ही बॅगचा लॉट नंबर घ्यायचा शेतकऱ्याला कळू शकतो, पूर्ण माहिती करा.
आपली प्रत्येक पूर्ण पूर्ण माहिती त्यांना मिळते, पूर्ण माहिती.
तर तर शेतकरी बांधवांनो, आता या प्रकारे ब्याण्णव चौऱ्याण्णव जी पॉप्युलर व्हरायटी आहे तिच्याबद्दल डॉक्टर साहेबांनी आज पूर्ण आपल्याला माहिती सांगितली.
ठीक आहे,
ब्याण्णव चौऱ्याण्णव राबून आल्यावर मिक्स कसं होतं, ते सेपरेट कसं होतं, त्याचं मॅग्नेटिक मॅग्नेट काय म्हणतो आपण त्याला, डिस्ट्रीब्युशन सेपरेशन कसं होतं, नंतर आल्यावर ते पॅकिंग कसं होतं, सीड प्रॉपर जर्मिनेशनसाठी किंवा एक सारखं सीड सीड उगवण्यासाठी आणि फुटे मोकळे मुळी चांगली झाल्यासाठी किंवा फुटवे जास्त होण्यासाठी ही इनोव्हेटिव्ह आज एक पाऊच सोबत डॉक्टर साहेबांनी त्या बॅगमध्ये टाकून दिलंय. तर ही आज वेगळी युनिक आहे, वेगळं मेकॅनिझम अदर कंपन्यांचा कंपन्यांपेक्षा. तर ते एक आपल्या पद्धत जरा एक युनिक वाटली, छान वाटली. आणि
शंभर टक्के फार चांगलं फार चांगले रिझल्ट येणार ते.
आणि जर प्रॉपर जर्मिनेशन होत असेल आणि मुळी प्रॉपर चालत असेल तर ते क्रॉप पण प्रॉपर येणार आहे, बरोबर. तर अशा प्रकारे हे ब्याण्णव चौऱ्याण्णव पॉप्युलर व्हरायटीचा आज आपण पॅकिंग प्लान बघतोय आणि आपल्या समोर तो आहे. आपल्या ज्या काही कमेंट्स असतील, आपल्या ज्या काही वेगळे पण वाटतंय किंवा इनोव्हेटिव्ह वाटतंय, बरोबर. डॉक्टर साहेबांनी आता एक नवीन या पुढच्या वर्षी येणारी एटी फाईव्ह डेज मध्ये येणारी व्हरायटी सुद्धा डॉक्टर साहेब तुम्ही आता लॉन्च करतात करतात जे पॅसिफिका सुपर फास्ट नावाने एटी फाईव्ह डेज मध्ये हार्वेस्टिंग, म्हणजे जे लोक लेट गहू काढताय किंवा जे लोक ऊस काढल्यावर गहू काढताय किंवा जे गहू जे लोक पपई किंवा सोयाबीन काढल्यावर गहू काढताय यांच्यासाठी हे इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट राहणार आहे.
Pacifica super fast.
तर डॉक्टर साहेब तुम्ही तुमच्या आधीच म्हणजे आम्ही तुम्हाला भेटायला आलो, तुम्ही आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करता, तुमचे खूप खूप आभारी आहे.
Thank you very much. तुम्ही आलात ते फार मोठी गोष्ट आहे.
हो.
Thank you thank you.
दोन्ही कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी. ओंकार.